नमस्कार. इंदू एकटीच विचार करत असते. ती त्यावेळेला स्वतःशीच म्हणत असते, काहीही झालं तरीसुद्धा गोपाळचं आजचं वागणं खूपच विचित्र होतं. गोपाळने ज्या पद्धतीने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला ते बघता गोपाळला मी कधीच माफ करणार नाही. पण खरं सांगायचं तर गोपाळला या घरात ठेवण्याचं सुद्धा धोक्याचंच आहे. पण मी कोणाशी बोलू? आता तर शकुंतला काकीला गोपाळची गरज आहे, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. पण मी आता शांतसुद्धा बसणार नाही. मला गोपाळवरती नजर तर ठेवावी लागणारच. गोपाळ जे काही वागतोय ते चुकीचं वागतोय, पण त्याला ते समजत नाही आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अधोक्षज म्हणतो, इंदू तू कशाला विचार करतेस? गोपाळदादाच्या वागण्याचा विचार करतेस ना, नको करूस. तेव्हा इंदू बोलते, आदू गोपाळ जे काही वागला ते चुकीचं होतं. गोपाळचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, तू नको काळजी करूस, यापुढे गोपाळदादा असं वागणारच नाही. आणि जर का तसं काही वागला तर मात्र मलाच त्याच्याशी नीट बोलावं लागेल. मग मी त्याला काय करायचं ना ते मी बघेन. तुला काळजी करायची गरज नाही, तू शांत राहा. तेव्हा लगेच इंदू बोलते, शांत राहू? शांत कशी राहू मी? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू प्लीज शांत राहशील? इकडे मोठ्या बाई आणि गोपाळ बोलत असतात. मोठ्या बाई गोपाळला म्हणत असतात, गोपाळ मी तुला प्रत्येक खेळामध्ये मदत करायला तयार आहे, पण तू फक्त माझं एकच काम करायचंस, ते म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर त्या मुलीला या घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझंसुद्धा ध्येय तेच आहे. जोपर्यंत त्या इंद्रायणीची वाट लावत नाही, तिला उद्ध्वस्त करत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, वा गोपाळ महाराज वा, खरं सांगायचं तर तुम्ही हे बोललात म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. आता तुम्ही सगळं काही व्यवस्थित करणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, हो मोठ्या बाई, मी तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये साथ करायला तयार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मोठ्या बाई तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, गोपाळ तू काळजीच करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू म्हणशील ते मी करेन. गोपाळ तू काळजी करायची गरजच नाहीस. गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेव, मला फक्त ती इंद्रायणी या घरातून गेली पाहिजे. ती जर का या घरातून गेली ना तर माझं अर्ध आयुष्य सुखकर होईल.
तेवढ्यात मात्र इंदू बोलते, वा मोठ्या बाई वाह, अहो स्वतःच्या लेकाची बायको आहे मी, सून आहे तुमची, आणि तुम्ही मला याच घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करताय. जरा तरी विचार करा मोठ्या बाई, तुम्ही कसं वागताय. मोठ्या बाई, तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस, एवढी तुझी मजल गेली. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, जाऊ दे तो मोठ्या बाई, त्यांना कसं वागायचं आहे तसं वागू देत. मोठ्या बाई, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. ह्या अशा लोकांना कसं वटणीवर आणायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं गोपाळ, आता मात्र मी या मुलीला माफ करणार नाही. ही मुलगी कसं वागते हिचं हिला तरी समजतंय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे करा मोठ्या बाई, खरंच पुरे करा, कारण तुमच्या वागण्याचा आता त्रास व्हायला लागला. जेव्हा तुमच्या मुलाला हे सर्व कळेल तेव्हा कसं वाटेल त्याला? आपलीच आई आपल्या बायकोला त्रास देण्याचा प्रयत्न करते, तिला त्याच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करते, तेव्हा मात्र तो हादरेल. कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्या मुलाची काळजी तू नको करूस, मी आहे माझ्या मुलाची काळजी घ्यायला. तू फक्त स्वतःचं बघ आणि तुझं तोंड घे आणि इथून चालतं पड. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझं बोलणं चोरून ऐकायचं नाही आणि याविषयी जाऊन अधोक्षशी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, ते तुम्ही नाही मला सांगायचं, मी काय करायचं आणि काय नाही हे माझं मी बघेन. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, माझ्याशी आवाज चढवून बोलतेस? त्यावेळेला इंदू बोलते, मोठ्या बाई, जोपर्यंत तुम्ही स्वतःचा मान जपून आहात तोपर्यंत मी तुम्हाला मान देईन, पण तुम्ही जर का आधूपासून माझा संसार मोडण्यापासून तुम्ही काही ना काहीतरी कारस्थानं करत असाल, मला आधूपासून लांब करत असाल, तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही मोठ्या बाई. मग तुम्हाला मी तुमची लायकी दाखवूनच देईन. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? काय लायकी काय आहे तुझी? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्याशी वाद घालायचा नाही. माझ्याशी वाद घालण्याचा जर का प्रयत्न केलास ना तर फुकटात मरशील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय मला अजिबात ताणायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, काही नाही हो मोठ्या बाई, हिची हिंमत वाढत चालले, बाकी काही नाही. पण हिला हिची लायकी कशी दाखवायची हे मला चांगलंच माहिती आहे आणि या मुलीला हिची लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी आता गप्प बसत नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय मला अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. मोठ्या बाई इंदूला बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, तुम्ही माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका आणि तुम्ही जर का तसा प्रयत्न जरी केलात तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई ओरडत असतात आणि बोलत असतात, ए उगाच शहाणपणा करू नकोस, स्वतःचं बघ आणि निघ इथून. आणि ते इंदूला धक्के मारून बाहेर काढतात. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने ओरडते, मोठ्या बाई दिवस तुमचे भरलेत. स्वतःच्या मनाच्या मनातून मुलाच्या मनातून उतरायचं की स्वतःच्या मुलाच्या मनात स्थान निर्माण करायचं हे तुमचं तुम्ही बघा. जर का तुम्ही नीट वागला नाही तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. कारण ही इंदू आता शांत बसणार नाही, कारण इथे तिच्या संसाराचा प्रश्न आहे, तिच्या नवऱ्याचा प्रश्न आहे. मी काहीही सहन करेल, पण माझ्या आदूला माझ्यापासून लांब केलेलं मी सहन करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा अधोक्षज आणि मी कधीच लांब होणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अधोक्षज इंदूने मोठ्या बाई आणि गोपाळला दिलेला असतो. अधोक्षजसुद्धा तिथे आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षजला इंदू सर्व काही सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.